मोडनिंबमध्ये माणुसकीचे दर्शन. आजकालची मुले आपल्या आई वडिलांना सांभाळत नाहीतच व वृद्धाश्रमात नेऊन ठेवतात व ते मृत्यू पावल्यानंतर त्यांना धन दिल्यानंतर अंत्यसंस्काराचा खर्च करायला मागे पुढे बघतात. आत्ताच एक मध्यस्थी वडवळमध्ये एक घटना घडली. कोट्यावधीची इस्टेट वाटून घेतल्यानंतर चार मुली व एका मुलाने आपल्या आईला वृद्धाश्रमात ठेवलं व तिचा मृत्यू झाल्यानंतर स्वतःच्या आईचा अंत्यसंस्कार करायला मुलांनी नकार दिला. अशातच मोडनिंब सारख्या ठिकाणी समाजसेवक व मोडनिंबचे माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे व समाजसेवक कैलासदादा काटकर आणि धवल सुर्वे यांनी मानवतेला एक नवा संदेश दिला आहे. नुकतीच मोडनिंबमध्ये एक घटना घडली. मोडनिंबच्या स्मशानभूमीमध्ये एका प्रेताला धन दिले होते, परंतु त्याचं अस्थि विसर्जन केलं नव्हतं. त्या अस्थी आठ ते दहा दिवस तेथेच पडून होत्या. ही गोष्ट निदर्शनात आल्यानंतर समाजाच्या समस्येसाठी नेहमीच तत्पर असणारे मोडनिंबचे माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दत्ताबापू सुर्वे आणि कैलासदादा काटकर व धवल सुर्वे यांनी त्याचा विधीनुसार तिसरा केला व हिंदू धर्माच्या परंपरेनुसार असणारे सर्व विधी पूर्ण केले व त्या अस्थींना चंद्रभागा नदीमध्ये विसर्जित केलं. आजकालच्या व्यस्त जीवनात लोक लोकांना टाइम देत नाहीत, त्यात निस्वार्थपणे समाजसेवा करणे आजकाल फार दुर्मिळ होत चाललं आहे. अशा प्रकारची सामाजिक कामे त्यांनी बऱ्याच वेळा पार पाडली आहेत. या घटनेची आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांच्याशी संवाद साधला असता असं काम करण्यासाठी समाजातून अनेक लोकांना पुढे येऊन असं काम करण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलं. ज्या लोकांनी अंत्यविधी केला समस्त मोडनिंबकरांच्या वतीने त्यांनी त्यांचे आभार मानले. त्यांनी भटजींना ही सर्व माहिती सांगितली असता त्या व्यक्तीचा दहावा सुद्धा करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. समाजसेवेसाठी नेहमीच तत्पर असणारे दत्ताबापू सुर्वे व कैलासदादा काटकर यांना ईटीव्ही मराठी टीम कडून सलाम. याच्यात महत्वाची बाब म्हणजे या सर्व विधीला लागणारा नैवेद्य घरी बनवून घेतला होता. आजकाल मुलं आपल्या जिवंत आई वडिलांना सांभाळत नाहीत. यांचा यशाची काडी मोलचा संबंध नसतानाही हे एवढं मोठं काम केल्याने सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. यात महत्वाची बाब म्हणजे त्यांनी पोलिसांना व ग्रामपंचायत कार्यालयाला याची कल्पना देऊन ह्या गोष्टी विधिवत पूर्ण केल्या.